नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण गरमागरम टम फुगलेली अगदी छान अशी चविष्ट kalnyachi bhakar आणि त्यासोबत आज आपण आंबट गोड तिखट अशी चवीची अगदी चटकदार चिंचेची chutney ही बघणार आहोत. बघू शकाल अगदी छान अशी आपली kalnyachi bhakar आणि chutney ही तयार आहे. चला आपण लगेच recipeला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण chutney तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे एक वाटी मी चिंच घेतली. ही चिंच आता आपण एक ते दोन पाण्याने धुवून त्याच्यावरचे जे काही कडक साल असतं, जे काही घाण असते ते आपण काढून घेणार आहोत. अगदी थोडंसं पाण्यामध्ये अजिबात जास्ती चोळता न म्हणजे जास्ती रफ करता अगदी हलक्या हाताने या दोन ते तीन पाण्याने आपण चिंच हे धुवून घेणार आहोत. जी काही ती एक्स्ट्राची घाण असेल, जी त्याला घाण असेल ते पूर्णपणे निघून जाईल. त्यानंतर लगेच आता यामध्ये आपण अर्धा कपभर पाणी घालून ही चिंच एक ते दोन तास भिजवून घेणार आहोत. जर आपल्याकडे वेळ हा कमी असेल तर गरम पाण्यामध्ये पंधरा मिनटं चिंच भिजवून घेतली तरी काही हरकत नाही. तर आता आपण याचं झाकण लावून दोन तास चिंच ही मऊसूत होईपर्यंत तिला भिजवून घेऊया. तर दोन तासानंतर तुम्ही बघू शकाल आपली चिंच अगदी छान मऊ अशी भिजून ही तयार आहे. ह्या पद्धतीने आपली पूर्णपणे जे आपण पाणी टाकलं होतं ते पूर्ण पाणी चिंचेने ॲब्झॉर्ब केले. अगदी छान अशी मऊसूत ती भिजून तयार झाली. का की आपल्याला त्याच्यातला जो काही त्याचं साल असेल संपूर्ण आपल्याला वापरायचं आहे म्हणून तिला व्यवस्थित मऊ भिजून घ्या. त्यामुळे chutney ही अगदी छान स्मूथ अशी ती तयार होईल. त्यानंतर त्यामध्ये आपण अगदी भरपूर असा लसूण घातला आहे. लगेच आवडीनुसार लाल तिखट, आपल्याला chutney ही तिक किती तिखट हवी त्यानुसार लाल तिखटाचा आपण वापर करणार आहोत. जर लाल तिखटाच्या जागेवरती आपल्याकडे बेडगी मिरची असेल तर ती भिजून वापरली तरी काही हरकत नाही. त्यामुळे देखील अगदी छान अशी आपली chutney ही तयार होते. त्यानंतर लगेच आपली चिंच ही किती आंबट आहे त्यानुसार यामध्ये गूळ हा घालून घ्या. म्हणजे तिघी बॅलन्स म्हणजे आंबट गोड तिखट चव ही व्यवस्थित बॅलन्स झाली पाहिजे. त्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ आपण आता टाकून घेणार आहोत. जे आपल्याला इन्ग्रेडियंट्स घालायचे ते संपूर्ण आपण ह्या स्टेपला टाकून लगेच आता मिक्सरला पाणी सॉरी पाणी न घालता आपण छान स्मूथ अशी तिला फिरवून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने आता आपली फिरून झाली. थोडीशी जाडसर आपल्याला पुन्हा वाटते. पुन्हा आपण पाणी वगैरे न घालता मिक्सरला पुन्हा आणखी बारीक फिरवून घेणार आहोत. छान स्मूथ होईपर्यंत ही chutney आपण मिक्सरला फिरवून घ्यायची. ह्या पद्धतीने आपण ही chutney तयार करून घ्यायची. जेवढी दिसायला सुंदर दिसते तेवढी चविष्ट आणि पौष्टिक अशी आपली भरपूर दिवस अशी टिकणारी अगदी छान चटपटीत चिंचेची chutney ही अगदी परफेक्ट अशी तयार आहे. नक्की तुम्ही या पद्धतीने चिंचेची chutney करून बघा. एक वेळेस बनवाल तर नेहमी घरामध्ये करून ठेवू एवढी छान चविष्ट आणि अगदी छान अशी भरपूर दिवस टिकणारी chutney ही आपली तयार होते. त्यानंतर चटणीवरती आपण फोडणी देऊन घेणार आहोत. त्यासाठी इथे एक ते दोन चमचे आपण तेल हे गरम करून घेणार आहोत.
तेलाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार, जर आपल्याला chutney ही जास्ती दिवस टिकवायची असेल तर थोडं तेल तेलकट chutney तयार केल्यामुळे काय होतं, जे आपलं तेल आपण टाकलेलं असतं त्यामुळे आपल्या तेलाला बुरशी येत नाही, हे सॉरी आपल्या चटणीला बुरशी येत नाही आणि आपली chutney ही भरपूर दिवस अगदी सस्ती टिकते. तर लगेच आपलं तेल अगदी छान कडक आपण तापून घेतले, त्यामध्ये लगेच एक चमचा मो सॉरी जिरे हे आपण अगदी छान फुलून घेतले. लगेच गॅस हा बंद करायचा. हलकंसं आपलं तेल गार झाल्यानंतर यामध्ये आपण अगदी थोडासा हिंग हा घालणार आहोत. जर आपल्याला हिंगाचा फ्लेवर आवडत नसेल तर स्किप केलं तरी काही हरकत नाही. लगेच गरम गरम फोडणी आपण आता चटणीवरती लावून घेऊया. जर आपल्याला अजिबात तेल सॉरी तेलकट आवडत नसेल तर स्के ही फोडणी आपण स्किप केली तरी काही हरकत नाही. डायरेक्ट chutney देखील आपण खाल्ली तरी काही हरकत नाही. बऱ्याच वेळेस काय होतं, मुलांना आपल्या मुलांना लहान लहान मुलं असतात त्यांना वेगवेगळे पदार्थ नेहमी खायला आवडत असतात आणि नेहमी आपण जर बाहेरचे त्यांना विकतच्या चटण्या वगैरे दिल्या तर पण ह्या पद्धतीने आपण chutney बनवून ठेवली तर लगेच आपण एका पोळीला रो लावून chutney लावून रोल करून त्यांना लगेच देऊन घेऊ शकतो. अगदी छान चटपटीत आंबट गोड अशी आपली chutney ही तयार आहे. आता आपण ह्या चटणीसोबत छान अशी kalnyachi bhakar ही बनवणार आहोत. kalnyachi bhakar बनवण्यासाठी इथे एक कप मी कळण्याचं पीठ घेतले. ज्यावेळेस आपण कळण्याचं पीठ तयार करतो त्यावेळेस मी एक कप गहू, दोन कप ज्वारीचं ज्वारी किंवा बाजरी वापरलं तरी काही हरकत नाही, किंवा आमच्या खानदेशामध्ये दादरही वापरली जाते आणि त्यामध्ये अगदी थोडेसे धने, बडीशेप आपल्या आवडीनुसार आपण आणि एक कप उडदाची डाळ घालून मी आपण लगेच गिरणीवरनं बारीक दळून असं हे पीठ तयार करून घ्यायचं. त्यानंतर ह्या पिठामध्ये मी फक्त चवीनुसार अगदी थोडंसं मीठ घातले आणि लगेच आपण यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालत आता छान अशी मऊसूत अशी याची कणिक मळून घेणार आहोत. समप्रमाणामध्ये आपण उडदाची डाळ, ज्वारी आणि गहू घेतला तरी काही हरकत नाही. आणि बऱ्याच वेळेस काय होतं, आमच्या घरगुती डाळ असते म्हणून आम्ही गहू आणि सॉरी ज्वारी आणि स आपली जी डाळ असते समप्रमाणात घेऊन आम्ही आपण याच्यावरनं गिरणीवरनं तिला दळून आणायचं. आणि ज्यावेळेस आपण भाकरी बनवत असतो त्यावेळेस आपण फक्त चवीनुसार मीठ हे घालून लगेच आपली अगदी परफेक्ट अशी kalnyachi bhakar ही तयार होते. तर आपण छान मऊसूत असं कणिक मळून घेतलंय. पीठ मळून झाल्यानंतर लगेच ह्या पद्धतीने आपण गोळ असा गोळा तयार करून घ्यायचा आणि आपण याला अगदी थोडंसं पीठ लावून आता थापून घेणार आहोत. आपल्याला भाकर ही किती जाड बारीक हवी त्यानुसार आपण भाकर ही थापून घ्यायची. तर ह्या पद्धतीने मी आता भाकर ही अगदी छान अशी बारीक होईपर्यंत थापून घेते. तर अगदी परफेक्ट अशी आपली भाकर ही थापून झाली. जेवढी बारीक बनवू तेवढी चविष्ट अशी आपली भाकर ही तयार होते. लगेच आता आपण ही भाकरी भाजून घेऊया. तर भाकरी भाजण्यासाठी साईडला गॅसवरती तवा गरम करून घेतला. तवा गरम झाल्यानंतर लगेच आपण त्यावरती भाकर घालून भाकरीला लगेच पाणी न लावता एक मिनिटभरानंतर आपण पाणी हे लावून घेणार आहोत. जर आपण लगेचच पाणी लावलं आणि आपली भाकरी घालून ती व्यवस्थित भाजली जात नाही आणि त्यामुळे काय होतं, जो वरचं आपलं कवर असतं ते कडक होतं आणि त्यामुळे आपली जी भाकर असते ती व्यवस्थित फुगत नाही. म्हणून एक मिनिटभर भाकर ही शिजू द्या आणि त्यानंतरच आपण पाणी हे लावायचं आणि पुन्हा अर्धा मिनिटानंतर लगेच तिला पलटून घ्यायची. यामुळे काय होतं, दोघीही साईड अगदी छान मऊ अशा आपल्या भाकरीच्या तयार होतात. तर या पद्धतीने आपण दुसरी साईड ही पलटून घेतली आणि आता साईड खालची साईड देखील ह्या पद्धतीने आपण तिला शिजून लगेच त्यावरतीच उलटं मारून छान आता आपण ही भाकर टम होईपर्यंत आता फुगून घेणार आहोत. तर बघू शकाल अगदी छान चटपटीत आंबट गोड chutney देखील आपली तयार झाली आणि त्याचसोबत अगदी छान चविष्ट पौष्टिक अशी आपली kalnyachi bhakar देखील तयार आहे. recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे मिळेल. तर या पद्धतीने आपल्या अगदी परफेक्ट अशी छान अशी भाकर देखील तयार झाली. लगेच आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर ज्या अशा पद्धतीची भाकर आणि त्यासोबत जर आपली आंबट गोड तिखट चवीची चिंचेची chutney असेल तर आपलं जे काही पाच पक्वानाचं जेवण असतं ते देखील साईडला राहील. एवढं छान आपलं असं जेवण हे होतं. तर बघू शकाल त्यावरती लगेच आपण गरमागरम भाकरीवरती चिंचेची chutney यासोबत कांदा जर असला कांदा पापड तर अगदी छान असं आपलं पोट भरून मस्तपैकी असं जेवण हे होतं. recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.